नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये मसावी काढण्याची सोपी ट्रिक पाहणार आहोत. बघा, याच्या अगोदर आपण मसावी कसा काढायचा असतो हे हा आपण व्हिडिओ पाहिलेला आहे, पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये मसावी काढण्याची ट्रिक पाहणार आहोत. तसं आपण इंग्लिशमध्ये H C F असं सुद्धा म्हणतो, म्हणजेच महत्तम सामायिक विभाजक आपल्याला निवडायचा असतो. आणि बघा, हे सगळं आपण याच्या अगोदर पाहिलेलं आहे. अवयव पद्धतीने कसा काढायचा मसावी तेही आपण पाहिलेलं आहे, यादी पद्धतीने पण कसा काढायचा मसावी आपण तेही पाहिलेलं आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये मसावी काढण्याची सोपी ट्रिक पाहणार आहोत. तर बघा, आपण पहिल्यांदा दहा, वीस आणि तीस या संख्यांचा लसावी कसा काढायचा असतो ते आपण पहिल्यांदा बघूया आणि ट्रिकने आपण नंतर बघूया. बघा, आता आपल्याला काय करायचं असतं, दहा, वीस आणि तीस या संख्यांना कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो ते इथे आपल्याला पहिल्यांदा लिहून काढायचं असतं. आता दहाला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो, तर एक हे कंपल्सरी असतं, एक म्हणजे मसावीला एक हे लिहावंच लागतं. त्यानंतर दोन ने दहाला भाग जातो, त्यानंतर बघा पाच ने दहाला भाग जातो आणि त्यानंतर डायरेक्ट दहा ने दहाला भाग जातो. त्यानंतर बघा वीस ला एक लिहायचं, दोन ने भाग जातो, वीस ला चार ने भाग जातो, पाच ने भाग जातो आणि वीस ला डायरेक्ट दहा ने भाग जातो. त्याचप्रमाणे अं, वीस ला वीस ने ही भाग जातो. तर बघा आता तीस बघायचं आपल्याला, तीस ला एक ने भाग जातो, तीस ला तीन ने भाग जातो, तीस ला पाच ने भाग जातो, तीस ला सहा ने भाग जातो, तीस ला दहा ने भाग जातो, तीस ला पंधरा ने भाग जातो आणि तीस ला तीस ने भाग जातो. बघा इथं आपल्याला लिहायचं राहिलं तीस ला दोन ने ही भाग जातो. तर आता आपल्याला काय करायचं असतं, यातला कॉमन फॅक्टर निवडायचा असतो. यातला आपल्याला कॉमन फॅक्टर निवडायचा असतो म्हणजेच सामायिक विभाजक. यातला आपल्याला सामायिक विभाजक निवडायचा असतो, म्हणजेच जे जी संख्या सेम आलेली आहे प्रत्येकामध्ये ते आपल्याला निवडायची असते. आता इथं एक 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 आहे, आपण एक लिहू, दोन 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 आहे दोन लिहू, त्यानंतर पाच आहे इथं, हा पाच पाच पण आलेलं आहे. त्यानंतर बघा इथं दहा, इथं दहा आहे, इथं दहा आहे. आता इकडं बघा बाकीचे अंक जे आहेत ते वीस एकदा झालेला आहे, तीस एकदा झालेला आहे, पंधरा पण एकदा झालेलं आहे. तर या संख्या आपण निवडल्या आणि बघा मोठ्यात मोठी संख्या जी असते तो असतो आपला मसावी. मसावी काय असतो, H C F. जी संख्या मोठी असते तो असतो आपला मसावी. तर अशा प्रकारे आपण मसावी काढण्याची पद्धत शिकलेलो आहे. तर मसावी ट्रिकने कसा काढायचा ते तुम्हाला सांगणार आहे. तर बघा दहा, वीस आणि तीस या संख्यांचा मसावी कसा काढायचा ते बघा. काय करायचं असतं आपल्याला, या दोन्हीतला आणि या दोन्हीतला पहिल्यांदा फरक लिहायचा असतो. ट्रिकने बघतोय आपण, आपण ट्रिकने बघतोय, लक्षपूर्वक ऐका. जर तुम्हाला ही ट्रिक आवडली तर तुम्हाला याचं उत्तर एका सेकंदामध्ये काढता येणार आहे. पहिल्यांदा दहा आणि वीस मधला फरक लिहून घ्या दहा, आणि या दोन्हीतलाही फरक लिहून घ्या दहा. दोन्हींचाही उत्तर आलेला आहे दहा आणि या दहाने या तिन्ही संख्यांना भाग जातो, त्यामुळे आपला एच सी एफ किती आहे? दहा आहे. जी आपण यामध्ये संख्या निवडतो ती आपण लहान निवडायची असते. आता इथं सेम सेम संख्या आल्या त्यामुळे आपण एकच संख्या घेतली, पण जेव्हा दोन अंक येतात तेव्हा त्यात आपल्याला लहान लहान संख्या घ्यायची असते आणि त्या संख्येने या तिन्ही संख्यांना भाग जायला पाहिजे, तो असतो आपला एच सी एफ. आता आपण दुसरं एक्झाम्पल एक बघूया. बघा आता आपल्याला बारा, पंधरा आणि एकवीस यांचा आपल्याला एच सी एफ काढायचा आहे. तर आपण ट्रिकने बघतोय कसा काढायचा. तर आता आपल्याला काय करायचं, या तिन्ही संख्यातला पहिल्यांदा डिफरन्स लिहून घ्यायचा आहे. या दोन्हीमध्ये किती डिफरन्स कितीचा आहे? डिफरन्स तीनचा आहे. आणि पंधरा आणि एकवीस मध्ये डिफरन्स कितीचा आहे? तर सहाचा डिफरन्स आहे. पहिल्यांदा डिफरन्स लिहून घ्यायचा कितीचा आहे. दोन्हीपैकी पहिल्यांदा लहान संख्या आपल्याला निवडायची असते. तर आपल्याला काय करायचं आहे की या तीनने वरच्या तिन्ही संख्यांना भाग जातो का ते बघायचं आहे. तर तीनने बाराला भाग जातो, तीनने पंधराला भाग जातो आणि तीनने एकवीसलाही भाग जातो. त्यामुळे आपला एच सी एफ तीन आहे. बघा अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही संख्येचा एच सी एफ अगदी सेकंदामध्ये काढू शकता. बघा जर तुम्हाला नसेल समजलं तर आपण आणखी एक एक्झाम्पल घेऊया. बघा आता इथं आपण संख्या घेतलेली आहे पन्नास, सत्तर आणि पंच्याऐंशी. आता या संख्यांचा आपल्याला एच सी एफ काढायचा आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा या दोन्हीतला डिफरन्स आपल्याला आणि या दोन्हीतला डिफरन्स आपल्याला काढायचा आहे. तर या दोन्हीमध्ये कितीचा डिफरन्स आहे, वीसचा डिफरन्स आहे. या दोन्हीमध्ये पंधराचा डिफरन्स आहे. तर आता आपण आपली ट्रिक काय होती, दोन्हीपैकी लहान संख्या आपल्याला निवडायची असते पंधरा आणि पंधराने पंधराने वरील संख्यांना भाग जातो का आपल्याला बघायचा आहे. बघा आता पंधराने पन्नासला भाग जातो का, तर पंधराने पन्नासला भाग जात नाही. तर पंधराने सत्तरला भाग जातो का बघा, तर पंधराने सत्तरला पण भाग जात नाही. तर बघा आता पंधराने पंच्याऐंशीला पण भाग जात नाही. मग अशा वेळी काय करायचं बघा, थोडंसं वेगळं आहे, लक्ष द्या. जर तुम्हाला हेही समजलं तर तुम्हाला कोणतीही संख्या असू दे त्याचा एच सी एफ पटकन काढता येणार आहे. थोडंसं वेगळं आहे. आता आपल्याला पहिल्यांदा पंधराचे विभाजक लिहायचे. विभाजक म्हणजे काय, तर या संख्येला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो त्या संख्या आपल्याला लिहून काढायच्या आहेत. पंधराचे आपल्याला फॅक्टर्स लिहायचे. बघा पंधराला एक ने भाग जातो, पंधराला तीन ने भाग जातो, पंधराला पाच ने भाग जातो.
मग आता आपल्याला काय करायचं यामध्ये एकने तीन आणि पाचने भाग जातो, यापैकी पहिल्यांदा आपण मोठी संख्या निवडायची आणि या संख्येने या तिन्ही संख्यांना भाग जातो का ते बघायचं. जर या संख्येने तिन्ही संख्यांना भाग जात नसेल तर तीनने जातो का बघायचं आणि मग तो आपला H C F असतो. बघा यापैकी कोणत्या ना कोणत्या संख्येने निश्चितच भाग जात असतो, त्यामुळे आपण भाग घालून बघायचं. आता पाच ने पन्नास ला भाग जातो, पाच ने सत्तर ला भाग जातो आणि पाच ने पंच्याऐंशी ला पण भाग जातो. बघा पाच एके पाच इथेच भाग गेलेला आहे. नंतर पाच एके पाच संख्या राहिली वीस, पाच चौक वीस, नंतर पाच एके पाच आणि पाच सत्ते पस्तीस, म्हणजे पाच ने तिन्ही संख्यांना भाग गेलेला आहे. त्यामुळं आपला H C F पाच आलेला आहे. बघा इथं थोडीशी वेगळी ट्रिक आहे, इथं एकदम सोपी होती, थोडीशी वेगळी आहे. जर संख्यामध्ये डिफरन्स पहिला बघायचं, डिफरन्स मध्ये लहान संख्या निवडायची, लहान संख्येने तिन्ही संख्यांना जर भाग जात नसेल तर त्या संख्येचे आपण विभाजक काढायचे. विभाजक काढल्यानंतर त्यातल्या पहिल्यांदा मोठ्या संख्येने तिन्ही संख्यांना भाग, भाग जातो का ते बघायचं. जर तिन्ही संख्यांना भाग जात नसेल तर त्यापेक्षा लहान संख्येने भाग जातो का बघा, आणि या संख्यापैकी कोणत्याही एका संख्येने निश्चितच भाग जात असतो आणि तोच आपला H C F असतो. बघा तुम्ही, तुम्ही कशाही प्रकारे याचा H C F काढून बघू शकता, आपलं उत्तर पाचच येणार आहे. तर बघा जर तुम्हाला हेही नसेल समजलं तर आपण आणखीन एक एक्झाम्पल बघूया. आता इथं आपण चार संख्या घेतलेल्या आहेत आणि या संख्यांचा आपल्याला H C F काढायचा आहे. दहा, तीस, पन्नास आणि शंभर. पहिल्यांदा आपण डिफरन्स लिहून घेऊ यातला. बघा या दोन्हीमध्ये वीसचा डिफरन्स आहे, त्यानंतर या दोन्हीमध्ये पण वीसचा डिफरन्स आहे आणि या दोन्हीमध्ये डायरेक्ट पन्नासचा डिफरन्स आहे. तर यापैकी आपण लहान संख्या निवडायची. आता इथे वीस वीस सेम आहे, कोणतंही वीस आपण घेऊ शकतो. या वीसने वरच्या तीन संख्यांना भाग, भाग जातो का आपण बघायचंय पहिल्यांदा. या वीसने दहाला भाग जातो का, तर वीसने दहाला भाग जात नाही, तीसला पण भाग जात नाही, वीसने पन्नासला भाग जात नाही, वीसने डायरेक्ट शंभरला भाग जातो. तर बघा आता आपल्याला काय करायचंय, मग वीसचे आपल्याला विभाजक काढायचे, वीसचे आपल्याला विभाजक काढायचे आहेत. म्हणजेच वीस या संख्येला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो ते आपल्याला काढायचं आहे. वीसला एकने, दोनने, चारने, पाचने आणि दहाने भाग जातो.
हे झाले वीस चे विभाजक. त्यापैकी आपल्याला या मोठ्या संख्येने मोठ्या संख्येने पहिल्यांदा या चारही संख्यांना आपल्याला भाग घालवायचा आहे. तर दहाने दहाला भाग जातो, दहाने तीसला भाग जातो, दहाने पन्नासला भाग जातो, दहाने शंभरला भाग जातो. बघा दहा एके दहा, दहा त्रिक तीस, दहा पाचा पन्नास, दहा दहा शंभर. म्हणजेच दहाने या चारही संख्यांना भाग गेलेला आहे. त्यामुळे आपला HCF बरोबर दहा आलेला आहे. तुम्ही कशाही प्रकारे याचा HCF काढू शकता, उत्तर आपलं दहाच येणार आहे. तर बघा, जर तुम्ही या ट्रिकचा उपयोग केलात तर कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, तुम्हाला ही ट्रिक एकदम उपयोगी पडणार आहे आणि सेकंदामध्ये तुम्ही याचं उत्तर काढू शकता. कोणताही वेळ वाया न घालवता तुम्ही पटकन याचा आन्सर लिहू शकता. बघा, जर तुम्हाला ट्रिक आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली. चला तर मग पुन्हा आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.